सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज, सांगली न्यूज नेटवर्क.
ख्रिस्ती वधूवर मेळावा एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी संपन्न. सविस्तर वृत्त असे की मिरजमध्ये bye singer memorial library hall, Gandhi Chowk इथं दिनांक एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा ते तीन या वेळेत ख्रिस्ती वधूवर मेळावा पार पडला. या कार्यक्रमाला तीनशेहून अधिक ख्रिस्ती मुलं मुली सहभागी झाले होते. तसेच मिरज, सांगली, कोल्हापूर, सातारा, पुणे, मुंबई या ठिकाणाहून ख्रिस्ती मुलं मुली मोठ्या प्रमाणात सहभागी झाले होते. या कार्यक्रमात स्तुती आराधना पास्टर सतीश घाटगे, देवाच्या वाचनातून पास्टर अप्पासाहेब मिरजकर, तसेच मेळाव्याचे महत्त्व पास्टर राजेश नंद यांनी मुलांना सांगितले. पास्टर गिलबर्ट सत्याचारी, सिस्टर नंद, पास्टर सुनील कांबळे कोल्हापूर हे उपस्थित होते. हा कार्यक्रम ब्रदर विकास मगदूम यांच्या नेतृत्वाखाली वधूवर मेळावा उत्साही आनंदी वातावरणात पार पडला. मुख्य संपादक डॉक्टर श्रीकांत भोसले, आवाज सांगली न्यूज नेटवर्क वृत्तपत्र.